सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याच्या वतीनं मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 67 लाख 76 हजार रुपयांचा निधी. वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्चाला फाटा देत सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आवाहनानुसार कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर सहकारी साखर कारखाना कारखान्याच्या वतीनं मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 67 लाख 76 हजार रुपयांचा धनादेश आमदार राहुल आवाडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा नुकताच वाढदिवस साजरा झाला. कोणताही फलक, बॅनर न लावता अथवा जाहिरातबाजी न करता अनावश्यक खर्चाला फाटा देऊन मुख्यमंत्री सहायता निधीसाठी आर्थिक योगदान देण्याचं आवाहन मुख्यमंत्री यांनी केलं होतं. मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून शासकीय योजनेत समावेश नसलेल्या विविध प्रकारच्या आजारांवरील उपचारासाठी आर्थिक सहाय्य केलं जातं. त्याच अनुषंगाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आवाहनानुसार त्यांची सामाजिक भानाची संकल्पना कृतीत उतरवण्यात आली. सातत्याने सामाजिक बांधिलकी जोपासण्यासह प्रत्येक समाजातील प्रत्येक सामाजिक कार्यात मदतीचा हात देणाऱ्या हुपरी यळगुड येथील कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 67 लाख 76 हजार रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.